नमस्कार, मी saylijangam. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. तर मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं, म्हणजे मागच्या आठवड्यातल्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की मी साड्यांचे गाऊन घेऊन येणार आहे नवरात्र स्पेशल, म्हणजे दसरा स्पेशल. तर त्याचीच आपण आज व्हिडिओ पाहणार आहोत आणि साडीपासून सुंदरसा गाऊन कसा बनवायचा तेही तुम्हाला स-, शिकवणार आहे. तर ही साडी आहे, ही बघा पूर्ण अशीच आहे, म्हणजे डिझाईन आहे आणि जॉर्जेटची साडी आहे. तर खूप सुंदर अशी साडी आहे नेव्ही ब्ल्यू कलरची. तर याच साडीपासून आपण गाऊन बनवणार आहोत. साडीपासूनचा खूप सुंदर असा गाऊन पाहणार आहोत. आणि हा पदर आहे साडीचा. तर बघूया कापड कमी पडलं तर पदराचा सुद्धा वापर करता येईल आणि म्हणजे पूर्ण साडी पुरतेच पदर घ्यायची गरज नाही आहे, लागणार नाही बहुतेक, पण कमी पडलं तर पदराचा सुद्धा वापर करता येईल. तर हा पदर आहे आणि ही पूर्ण साडी अशीच आहे. तर हिचा फॉल मी काढून घेतलेला आहे. पहिले फॉल काढून घ्यायचा आहे, कारण मग तिथे थोडंसं जाड जाड दिसतं, तर मी फॉल काढून घेतलेला आहे. तर चला वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. तर पहिले आपण मेजरमेंट पाहूयात. त्यासाठी अस्तर घेतले, गाऊनसाठी तीन मीटर अस्तर घेतले. तर हे बघा थोडासा कलरमध्ये डिफरंट आहे, म्हणजे वेगवेगळे भेटले, हे दोन मीटर आणि हे एक मीटर. तर तीन मीटर अस्तर घेतलेलं आहे. तर पहिले आपण म्हणजे बॉडीची हे करूया, म्हणजे मेजर सांगते. तर मी मार्किंग करून घेतलेलं आहे. हे एक मीटर कापडामध्ये आपलं म्हणजे कमरेपर्यंतची उंची आणि बाही होईल एक मीटरच्या कापडामध्ये. तर हे बघा मी फोर फोल्ड करून घेतलेलं आहे कापड आणि मार्किंग करून घेतलेलं आहे. पण मेजर सांगते आता तुम्हाला, म्हणजे थर्टी टू साईजसाठी बनवते मी. तर इथे तुम्ही तुमच्या मेजरप्रमाणे उंची वगैरे टाकू शकता. तर पूर्ण उंची पंधरा इंचाची घेतलेली आहे मी, शिलाई मार्जिन पकडून, म्हणजे कंबर उंची, कारण पूर्ण उंची गाऊनची आहे बावन्न इंच, तर त्यातनं मी पंधरा इंचाची ही कंबर उंची टाकलेली आहे टोटल शिलाई मार्जिन पकडून. सहा इंचाचं शोल्डर घेतलेलं आहे, आर्महोल पण सहा इंचाचा आहे. तर इथे तुम्ही साडेसहा लुजिंग पाहिजे असेल तर साडेसहावर सुद्धा मार्किंग करू शकता. तर मी सहा इंचाचाच आर्महोल ठेवलेला आहे. आणि इथे कमरेचं वगैरे माप टाकून हे बघा इकडे मी हे केलंय, एक इंच आतमध्ये घेतले आणि बत्तीस छातीसाठी दहा इंचाची घडी घेतलेली आहे. तर तुम्हाला लुजिंग हवं तर तुम्ही अकराचीही घेऊ शकता. म्हणजे कापड जॉर्जेटचा आहे तर शिलाई निघते खूप टाईट असल्यामुळे, तर अर्धा इंचाचं लुजिंगसुद्धा ठेवू शकता. तर इथे हे केले, हे बघा इथे मी पहिले बॅक साईडचं आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. तर दीड इंचावर मार्किंग करून इथे आर्महोलचा शेप देऊन घेते, कारण व्हिडिओ खूप मोठ्या होतात पूर्ण दाखवत बसलं तर. तर ह्या अशा पद्धतीने कटिंग करून घ्यायचं आहे आणि गळा वगैरे कॅनव्हासवर टाकणार आहे तेव्हा तुम्हाला गळ्याची रुंदी वगैरे सांगते. तर हे आता मी असं कटिंग करून घेते. तर इथे आपल्याला म्हणजे दोन पार्ट मी काढून घेतलेले आहेत, बॅक आणि फ्रंट दोन्ही एकत्र कटिंग केले होते. तर बॅक बाजूला ठेवलं आहे आणि इथे आता आपल्याला फ्रंट आर्महोलचा शेप द्यायचा आहे आतून. तर हे बघा आतून शेप दिलेला आहे. तर हे असंच कटिंग करून घ्यायचं आहे. गळा मी कॅनव्हासवर लावते आणि बॅक साईडचा सुद्धा तुम्हाला जितका म्हणजे डीप पाहिजे डिझाईन वगैरे करायची असेल तरीही तुम्ही करू शकता. तर इथे मी बंद गळाच ठेवणार आहे. तर बंद गळ्यासाठी मी अडीच इंचावर मार्किंग केलं आहे, म्हणजे गळ्याची रुंदी आणि उंची तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठेवू शकता. तर इथे मी तीन इंचाचीच ठेवलेली आहे. तर आता उंची तीन इंचाची आहे आणि गळ्याची रुंदीसुद्धा इकडे मी इथे अडीच ठेवले आणि इकडे थोडीशी ब्रॉड केले, जेणेकरून म्हणजे घातल्यावर खूपच टाईट टाईट वाटणार नाही. तर ब्रॉड करताना इथेच आपल्याला ब्रॉड करायचा आहे, इकडे नाही आहे. म्हणजे तीनचा ठेवू शकता तुम्ही, गळा रुंदी तीनची ठेवली तरीही चालेल, पण मी इथे अडीचच ठेवते. अडीच आणि शिलाईमध्ये सुद्धा जाईल, त्यामुळे तो पावणे तीन होईल. तर हे असं कटिंग करायचं आहे आणि हा फ्रंट आर्महोल आतून कट करून घ्यायचा आहे. तर बाही मी म्हणजे जी ट्रेंडिंग बाही आहे ती बनवणार आहे, म्हणजे याची रफल स्लीवची बनवणार आहे. तर ह्याच्यासाठी मी आतमध्ये जी आपण छोटी बाही लावतो तिचं मार्किंग केलेलं आहे. तर शिलाई मार्जिन वगैरे पकडून चार इंचाचे केले, घडी घेतली आहे म्हणजे नऊ पावणे नऊची, साडेआठ पावणे नऊची बस होईल आपल्याला घडी. आणि इथे दंडघेर वगैरे टाकून जे शिलाई मार्जिन आहे ते पण केले. तर पहिले मी ही नॉर्मल स्लीव्ज काढून घेतलेली आहे, तर त्याप्रमाणे मार्किंग केले आणि मग कटिंग करायचं आहे. तर तुम्हाला जी जशी बाही लावायची आहे ती तशा पद्धतीने तुम्ही लावू शकता. तर इथे मी ती ट्रेंडिंग स्लीव्ज डिझाईन बनवणार आहे, त्यासाठी हे कापड घेते. स्लीवचं कटिंग झालेलं आहे आणि जी आपण ट्रेंडिंग बाही बनवणार आहोत त्याचंसुद्धा मी कटिंग दाखवते नंतर.
तर पाहू शकता हे ना फोर फोल्ड कापड आहे, म्हणजे जे दोन मीटर कापड होतं ते कापड आहे आणि फोर फोल्ड केलेलं आहे. ही ओपन साईड माझ्याकडे आहे, ही बंद साईड आहे. तर हे अस्तर लावायचं आहे आपल्याला गाऊनला, म्हणजे मेन फॅब्रिकला. तर तुम्ही म्हणजे आंब्रेलामध्ये सुद्धा अस्तर लावू शकता, आंब्रेला घेरमध्ये किंवा ज्या परकरच्या कळ्या असतात त्याप्रमाणे सुद्धा लावू शकता, म्हणजे जसं अस्तर तुमच्याकडे उपलब्ध असेल त्या त्याप्रमाणे. तर इथे मी आता घेर म्हणजे आंब्रेलाचाच काढते, आंब्रेलाचा म्हणजे अस्तरचा, पण गाऊन मी आंब्रेला शिवणार नाहीये, म्हणजे मेन मेन फॅब्रिक आहे ते प्लेट्सचा गाऊन बनवणार आहे आणि फक्त आतमध्ये अस्तर लावते, तो आंब्रेलाचा घेर लावते. तर इथे मी मार्किंग केलेलं आहे जे कमरेचा म्हणजे जी हे बघा इथे जो आपल्याला शेप द्यायचा आहे आंब्रेलाचा, तर आपल्याला ही कमर म्हणजे कम कंबर किती आहे ती बघायची आहे. एकदम सोपी आयडिया सांगते तुम्हाला. तर हे पहा, खूप जणांना टेन्शन येतं की घेर म्हणजे कमरेला कसा पुरेल आपला, म्हणजे अंदाज येत नाही. तर हे बघा, हे मी बॉडी पार्ट आहे तोच इथे ठेवलेला आहे आणि तिथे आता मार्किंग करते, म्हणजे आपल्याला घेर बरोबर पुरेल. तर हे बघा, हा हे निघालं मेजर. एकदम सोपी पद्धत आहे, म्हणजे कुठले भाग घेण्याची गरज नाही. तर इथे मी आता हा शेप देऊन घेते. हे बघा राऊंड. तर इथे आपल्याला आता हे बघा हे चार पीस आहेत. तर हे बघा ही उंची, हे मार्किंग केले तिथपासून इथपर्यंतची उंची मोजायची आहे आणि मग आपल्याला पूर्ण मार्किंग करून घ्यायचं आहे. तर हे बघा ह्या खालच्या पीसला आपल्याला इतकी उंची भेटते. इथे जॉईंट हे कापड कमी आहे वरचं, तर इथे आपण जॉईंटही लावून ही उंची वाढवू शकतो. तर हा घेर आपण मोजून घ्यायचा आहे किती किती इंचाचा आहे तो. तर हे बघा हे येतंय चोवीस इंचाचं. तर इथून जिथून मार्किंग केले तिथे चोवीस चोवीस इंचावर मार्किंग करायचं आहे. तर पाहू शकता हे बघा अशा पद्धतीने अस्तरचं कटिंग करून घेतलेलं आहे आणि जिथे जोड लावायचा आहे तिथे मी जॉईंट लावणार आहे त्या कॉर्नरला. तर अस्तरचं आता कटिंग समजलं असेल तर आपण आता मेन फॅब्रिकचं कटिंग पाहूया. तर आपल्याला आता सा म्हणजे मेन फॅब्रिकचा घेर काढायचा आहे आणि घेरसाठी म्हणजे कापड तर फ्रिलचा बनवणार आहे, म्हणजे खाली एक फ्रिल लावायची आहे. तर आपली पूर्ण उंची होती माझी बावन्न इंच, तर बावन्न इंचामधनं पंधरा इंच आपण बॉडीचं जे मेजरमेंट काढलं म्हणजे बॉडी पार्ट काढला पंधरा इंचाचा, तर बावन्नमधनं पंधरा वजा केले तर वज पंधरा वजा केल्यावर राहतात सदतीस इंच. तर सदतीस इंचाचा आपला पूर्ण घेरा निघणार आहे, म्हणजे घेऱ्याची उंची निघणार आहे सदतीस इंचाची. तर सदतीस इंचामधनं सुद्धा मी फ्रिल लावणार आहे खाली. तर सदतीसमधनं सुद्धा फ्रिल आपण किती इंचाची लावतोय म्हणजे बारा पंधरा तर सदतीस इंचामधनं फ्रिलची उंचीसुद्धा वजा करायची आहे. तर सदतीसमधनं मी बारा बारा इंचाची फ्रिल लावणार आहे. म्हणजे फ्रिलसाठीची जी उंची ठेवली ती बारा इंचाची, तर ते बारा इंचसुद्धा सदतीसमधनं वजा करणार आहे. मग आपला घेर निघतोय तो पंचवीस इंचाचा. तर पंचवीस इंचाचा जो वरचा घेर निघणार आहे म्हणजे जो बॉडी पार्टला आपण अटॅच करणार आहोत तो पंचवीस इंचाचा आणि बारा इंचाची मी फ्रिल काढणार आहे. तर त्या पद्धतीने आता मी तुम्हाला कटिंग करून दाखवते. हे बघा, तर बॉडी पार्टला जो घेर जोडायचा आहे म्हणजे जो पंचवीस इंचाचा निघाला म्हणजे घेरची उंची, तर इथे मी मार्किंग केले साडे पंचवीसवर. आणि आपल्याला घेरसाठी जे म्हणजे बॉडी पार्टला जो घेर जोडणार आहोत त्यासाठी कापड लागेल ते जवळजवळ तीन मीटर कापड लागेल, म्हणजे आपल्याला कमरेच्या तिप्पट कापड लागणार आहे. तर मी मीटरमध्ये सांगते म्हणजे सोपं जाईल. तर तीन मीटर कापडावर फक्त मी आता इथे एक कट मारून धागा खेचणार आहे. तर हे हा आपला वरचा घेर झाला पहिला, म्हणजे जो बॉडी पार्टला जोडणार आहोत तो साडे पंचवीस इंचावर. तर इथे मी तीन तीन मीटर जेवढं कट होईल तेवढं करेन. आणि जी फ्रिल आपण करणार आहोत तर फ्रिलसाठी मी इथे साडेबारा इंचावर म्हणजे बारा इंचाची फ्रिल आहे, तर शिलाई मार्जिन धरून साडेबारावर इथे मार्किंग केले. तर एक मी तुम्हाला धागा काढून दाखवते, म्हणजे पूर्ण मार्किंग करायचं गरज नाही, फक्त एक कट मारायचा. हे बघा, तर हा मी जी छोटी फ्रिल बनवते ना त्याला मी सर्व साडीचा पन्ना घेते, म्हणजे छान फ्रिल येतील. तर हे बघा, हा धागा जर खेचला आणि स्ट्रेट कटिंग केलं तर आपल्याला साडेबारा इंचाचाच फ्रिल भेटेल. तर तसं मी कटिंग करते आणि हे मार्किंग केले साडेपंचवीस इंचाची उंची. तर इथे सुद्धा एक मी धागा खेचून घेऊन जो मोठा भाग आहे म्हणजे पहिला आहे घेर तो तीन मीटरपर्यंतच मी कट करणार आहे. तीन मीटर कापड वरती बस होईल. तर हे स्ट्रेट तीन मीटर आणि हे फ्रिल जी आहे छोटी ती साडेबारा इंचाची ती मी पूर्ण घेते. साडीचा जो पन्ना आहे पाहू शकता पूर्ण कटिंग झालेला आहे. तर म्हणजे उरलेलं कापड त्यात मी बाही काढले, म्हणजे नॉर्मल स्लीव्ज, आपले डिझायनर बाही अजून बनवायचे आहे. आणि हा घेर काढलाय जो साडीचा पूर्ण पन्ना होता तो पन्ना आणि साडेबारा इंचाची म्हणजे हा ही फ्रिल लावायची आहे तो पूर्ण साडीचा जो लांबी होती ती सर्व घेतलेली आहे आणि साडेबारा इंच त्याची उंची ठेवले, ते आपण फ्रिल लावणार आहोत घेरला. आणि ही नॉर्मल बाही कटिंग करून घेतलेली आहे. आणि इकडे उरलेल्या कापडामध्ये मी हे बघा उरलेल्या कापडामध्ये बॅक आणि फ्रंट हे दोन्ही कट करून घेते. आणि अजून थोडं कापड उरलेलं आहे त्यात आपण ती बाही डिझायनर बाही बनवणार आहोत, त्यासाठी थोडं कापड लागेल. आणि बेल्टसाठी हे उरलेलं कापड मी वापरणार आहे, म्हणजे दोन्ही घेर काढून म्हणजे फ्रिल आणि घेर दोन्ही काढून मधलं उरलं होतं त्यात मी बेल्ट बनवेन. आणि बाहीसुद्धा निघालेली आहे.
तर हे पहा, ट्रेंडिंग बाहीसाठी मी कापड फोर फोल्ड केलेलं आहे मेन फॅब्रिक. तर हे बघा, चौ साडेतेरा इंचाची उंची घेतलेली आहे, तर तुम्ही इथे कमी जास्त करू शकता. आणि रुंदी घेतले आठ इंचाची, तर दोन्ही बाहीचे एकदाच कटिंग होणार आहे. आणि इथे हे बघा साडेतीन इंचावर मार्किंग केलेलं आहे, इथे साडेतीन इंचावर मार्किंग केलंय. तर इथे हे बघा इथून असं कटिंग करून घ्यायचं आहे. तर पाहू शकता हे कटिंग झालेलं आहे, दोन्ही दोन्ही बाहीचे एकत्रच कटिंग केलेलं आहे. तर आता आपण शिलाई पाहूयात. तर हे पहा, अस्तर आता अटॅच करून घ्यायचं आहे, म्हणजे बॅक आणि फ्रंट दोन्हीला. तर हा फ्रंटचा आहे. तर हे बघा चारी साईडने शिलाई करून घ्यायची आहे. याच पद्धतीने बॅक पार्ट सुद्धा जोडून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही बॅक नेक पट्टी सुद्धा करू शकता अस्तरवर किंवा वेगळी पट्टी सुद्धा लावू शकता. तर हे जोडून घ्यायचं आहे. हे दोन्ही पार्ट जोडून झाले की मग आपल्याला घेर जोडायचा आहे. तर दोन्ही पार्टला अस्तर अटॅच झाल्यावर आपल्याला नेक सुद्धा लावायचा आहे. तर इथे मी पानगळा बनवते. तर गळ्याची रुंदी ठेवले पावणे तीन इंचाची. बॅक साईड मी अडीच ठेवला होता कारण अस्तरवर अटॅच करणार आहे त्यामुळे तो पावणे तीन होईल, म्हणून इथे इथे आपली शिलाई येताना इथून बाहेरून येणार आहे म्हणून मी पावणे तीन घेतलाय. गळ्याची उंची घेतली सात इंचाची, सात इंचाची आणि पानगळ्याचा शेप दिलाय. तर तुम्ही इथे कोणताही गळा बनवू शकता. तर हे कटिंग करून मी अस्तरवर चिपकवते. तर पाहू शकता हे बघा बॅक आणि फ्रंट दोन्ही अटॅच झालेले आहेत मेन फॅब्रिकला अस्तर. हे बघा, तर इथे आता शोल्डरचा फ्रंटचा भाग घेतलेला आहे, इथे सेंटर केलेला आहे आणि कॅनव्हाससुद्धा अटॅच करून घेतलेला आहे. हे बघा, म्हणजे दुसऱ्या वेगळ्या कापडावर. तर हे बघा हे असं ठेवायचं आहे आणि मग चिपकवून घ्यायचं आहे आणि हा स्पेस काढून टाकायचा आहे. तर इथे सुद्धा मी सेंटर केलेला आहे. हे बघा इथे एकमेकांवर ठेवायचं आहे, सेंटरवर सेंटर, आणि ह्या शेपमध्येच शिलाई करून घ्यायची आहे. तर तुम्ही इथे कोणताही नेक डिझाईन बनवू शकता. तर इथे मी आता नेक अटॅच करून घेते मेन कापडा म्हणजे बॉडी पार्टला. तर पाहू शकता हे बघा नेक अटॅच झालेला आहे. तर इथे आपल्याला आता कट करून घ्यायचा आहे पूर्ण नेक पाव इंचाचं अंतर ठेवून. तर हे बघा कॉर्नरला इथे कट मारून घ्यायचे आहेत, पूर्ण नेकला कट मारायचा आहे, कॉर्नर कट होणार नाही ह्या हिशोबाने कट मारून घ्यायचे आहेत. तर पूर्ण नेकला मी कट मारून घेतलेला आहे. तर आता बॅक साईडसुद्धा घेते. बॅक साईडला एक क्रॉस पट्टी अटॅच करून घेतलेली आहे, म्हणजे जशी आपण ब्लाऊजला क्रॉस पट्टी लावतो त्याच पद्धतीने पाहू शकता. फक्त अटॅच करून घेतले, एक इंचापेक्षा छोटीच होती हे बघा. तर ही सुद्धा मी जोडून घेतलेली आहे. तर आता आपल्याला बॅक पार्टवर किंवा फ्रंटवर कोणत्याही एका ह्याच्यावर आपण हे जोडू शकतो गळा. तर इथे आता आपल्याला एक दाबटीप करून घ्यायचे आहे. तर मी फ्रंटला दाबटीप करून घेते, फ्रंट नेकला पूर्ण पलटी करायचा आहे नेक आणि एक दाब शिलाई करून घ्यायची आहे.
तर पाहू शकता खूप सुंदर असा नेक तयार झालेला आहे. तर आता बॅक पार्ट घ्यायचा आहे, तर तिथे सुद्धा एक दाब टिप करून घेतलेली आहे. आता फ्रंटचा फ्रंट पॅनल आपल्याला बॅक साईडवर ठेवायचा आहे म्हणजे शोल्डरच्या. तर जिथे शिलाई आहे म्हणजे पट्टी लावलेली आहे तिथेच आपल्याला त्याच्याच बाजूला आपल्याला हा फ्रंट पॅनल ठेवायचा आहे. हे बघा, आणि फिनिशिंगचं शोल्डर. आता ही पट्टी आहे ती आपल्याला हे बघा ही पट्टी आहे ती आपल्याला हे बघा उलटी फोल्ड करायची आहे, म्हणजे एकदम शोल्डर आपली फिनिशिंगसह जोडले जाईल. तर इथून आता स्ट्रेट शिलाई करायची. तर पाहू शकता शोल्डर अटॅच झालेले आहे. इथे कॉर्नर थोडेसे कट केले दोन्ही साईडचे. तर ही पट्टी आता आपल्याला आतल्या साईडला फोल्ड करायची आहे बॅक साईडची. ही बघा, तर ही आतल्या साईडला फोल्ड करून एक शिलाई करून घ्यायची आहे. ही बघा, तर ही पट्टी अशी आहे ती या साईडला फोल्ड करून एक शिलाई करून घ्यायची आहे, किंवा तुम्ही हात शिलाई वगैरे सुद्धा करू शकता. तर पाहू शकता बॉडी पार्ट आता तयार झालेला आहे. ही बघा, ही पट्टी सुद्धा फोल्ड केलेली आहे. तर हा पीस आता म्हणजे बाजूला ठेवते मी. तर आता आपण बाही पाहूया. तर बाहीसाठी मी हे बघा म्हणजे अस्तर मेन फॅब्रिकला अटॅच करून घेतलेलं आहे, म्हणजे दोन्ही स्लीव्स तयार केले. तर हिलाच आपण डिझायनर स्लीव्स बनवणार आहोत, रफल स्लीव्स. तर त्यासाठी हे बघा जे कटिंग केलं होतं, तर एक मी तुम्हाला दाखवते. तर हे कापड घेतलेलं आहे. तर आता इथे आपण जिथे आपला दंडघेर येतो त्या साईडने आपल्याला एक फोल्ड करून घ्यायचा आहे असा, म्हणजे स्ट्रेट शिलाई करायची, एक फोल्ड करून स्ट्रेट शिलाई करून घ्यायची आहे. तर पाहू शकता हे बघा एक शिलाई करून घेतलेली आहे. तर इथे आपल्याला आता हे बघा इकडून सुरुवात करायची आहे. तर बारीक बारीक आपल्याला प्लेट्स टाकून घ्यायच्या आहेत अशा, कारण ही बाही मी तुम्हाला नंतर शिकवेन सविस्तर. हे बघा अशा प्लेट्स टाकून घ्यायच्या आहेत. तर हे पहा दोन्ही बाजूला प्लेट्स टाकून घेतलेले आहेत. तर इथे सेंटर करायचं आहे, म्हणजे मोजून हे बघा, तर इथे सेंटर करून घेतलेलं आहे. आणि हे बघा इथे आपल्याला लेससुद्धा लावायचे आहे आणि इथे आपल्याला दोन इंचावर मार्किंग करायचं आहे. तर पाहू शकता ही बघा ही लेस लावून घ्यायची आहे. मी दाब बदललेला आहे. तर ही लेस आता अटॅच करून घेऊयात. तर अशी एक शिलाई करून घेऊयात. तर हे पहा ह्या सेंटरपासून इथे दोन दोन इंच अंतर ठेवले, इकडे दोन इंच आणि याचा पण सेंटर केला आहे आणि सेंटरवर सेंटर ठेवायचा आहे बरोबर बाहीसाठी. तर ह्याची डिटेल्स मी तुम्हाला नंतर कधीतरी सांगेन. तर पाहू शकता हे बघा सुंदरशी आपली म्हणजे स्लीव्ज डिझाईन तयार झालेली आहे. तर आता सेंटर बघूनच आपल्याला लावायचे आहे फ्रंट बॅकला. तर मी दोन्ही बाही तयार करून घेतल्यात, म्हणजे ही इथे फक्त जोडून घ्यायची आहे आणि जे एक्स्ट्राच्या इथे सेंटर बघून इथे एक्स्ट्राच्या प्लेट येतील त्या टाकायच्या आहेत. तर ह्याची शॉर्ट शॉर्ट व्हिडिओ मी अपलोड करेन, ती तुम्ही बघा, म्हणजे मी कशा टाकल्यात प्लेट्स त्या. तर इथे आता फ्रंट घेते, बॅक आणि फ्रंट बघून घ्यायचं आहे. तर हे बघा, जे मार्किंग केले ते फ्रंटचं आहे. तर सेंटरवर सेंटर ठेवून बाही अटॅच करून घ्यायची आहे दोन्ही साईडची. तर आता मी सेंटरवर सेंटर ठेवून पूर्ण बाही अटॅच करून घेते. तर पाहू शकता दोन्ही स्लीव्ज अटॅच झालेले आहेत आणि खूप सुंदर असा लूक आलेला आहे. तर ह्याच स्लीव्जमुळे आपला गाऊन खूप सुंदर दिसणार आहे. तर आता हा पीस मी बाजूला ठेवते. तुम्हाला टक्स टाकायचे असतील तर टक्ससुद्धा टाकू शकता तुम्ही. तर मी हे बाजूला ठेवते आणि आपला आता घेर घेते. म्हणजे जो तीन मीटर मी जे कापड सांगितलं होतं तीन मीटर लांब आणि साडे पंचवीस इंचाचा, तर त्याला आपण आता प्लेट्स टाकूयात. तर एकदम छोट्या छोट्या टाकायच्या आहेत, तुम्हाला दाखवते मी कशा टाकायच्या. इकडे थोडंसं प्लेन सोडायचं आहे दोन अडीच मीटर आणि अगदी छोट्या छोट्या टाकणार आहे. तुम्ही मोठ्याही टाकू शकता, असं काही नाही. अशा छोट्या छोट्या प्लेट्स पूर्ण घेरला टाकून घ्यायचे आहेत. म्हणजे जे आपलं तीन मीटर कापड आहे त्या कापडाला त्याचे तुम्ही दोनही भाग करू शकता, दीड दीड मीटरचा किंवा अखंडही प्लेट्स टाकू शकता. तर इथे मी आता प्लेट्स टाकायला सुरुवात करते. तर पाहू शकता हे बघा प्लेट्स टाकून झालेले आहेत दोन्ही घेरला आणि हा अस्तरचा घेर आहे हे बघा. तर मी इथे हे केलंय. तर आता हे बघा मेन फॅब्रिकचा घेर आहे तो अस्तरला अटॅच करून घ्यायचा आहे. हे बघा, तर अशी एक शिलाई करून घ्यायची आहे आणि हे अस्तर आहे, हे अस्तरचा हे जर एक्स्ट्रा वाटलं तरी इथे आपली अजून फ्रिल येणार आहे ती बा साडेबारा इंचाची. तर हे अस्तर असं एक फोल्ड करून एक शिलाई करून घ्यायची आहे पूर्ण घेरला आणि इथे आपल्याला फ्रिल अटॅच करायची आहे साडेबारा इंचाची. तर आधी आपण हे अटॅच करून घेऊया अस्तरला, म्हणजे अस्तरचा घेर आणि मेन फॅब्रिकचा घेर. तर पाहू शकता हे बघा घेर आता तयार झालेला आहे, म्हणजे अस्तर अटॅच झालेला आहे. तर आता आपल्याला बॉडी पार्टला म्हणजे घेर जोडून घ्यायचा आहे. तर कोणत्याही म्हणजे बॅक फ्रंट कोणत्याही भागापासून सुरुवात करू शकता. तर हे बघा मी हे एकमेकावर ठेवून जोडून घेते दोन्ही पीस. हे बघा एक शिलाई करून घेते. तर पाहू शकता दोन्ही दोन्ही घेर अटॅच झालेले आहेत हे बघा. तर आता आपल्याला बेल्टसुद्धा बनवायचा आहे. तर बेल्टचं सांगते, मग आपण फिटिंगचं मार्किंग करूया. तर बेल्टसाठी मी हे कापड घेतलेलं आहे उरलेलंच. तर बेल्ट हे बघा बेल्टसाठी असं मार्किंग करून घ्यायचं आहे. मार्किंग नाही केलं तरी चालेल, पण तुम्हाला दाखवण्यासाठी हे बघा इथे क्रॉस करायचं आहे आणि नंतर मग थोडंसं शिलाई करताना थोडी कमी कमी करत जायचे आहे आणि एक अशी शिलाई करून पलटी करायचं आहे बेल्ट. तर हे बघा अशी शिलाई करून हे बघा इकडे मी थोडंसं कमी केलं आहे, म्हणजे त्याची रुंदी कमी केली आहे बेल्टचे. एक शिलाई करून घेते, मग दाखवते बेल्ट.
तर पाहू शकता हे बघा दोन्ही बेल्ट तयार झालेले आहेत. हे बघा, तर आता आपल्याला फिटिंगसाठीचं मार्किंग करायचं आहे, तर ते पाहूयात. तर पाहू शकता हे बघा फिटिंगचं मार्किंग केलेलं आहे. तर इथेच आपल्याला बेल्टसुद्धा अटॅच करायचा आहे शिलाई करता करताच आणि ही कमरेपर्यंत आपल्याला अशी शिलाई करायची आहे आणि नंतर मग अस्तर आणि मेन फॅब्रिकला वेगळी वेगळी शिलाई करायची आहे. म्हणजे इथपर्यंत एकत्र आपल्याला अटॅच करायचं आहे मेन फॅब्रिकसुद्धा आणि अस्तरसुद्धा. आणि इथे आल्यावर मग तुम्हाला दाखवते फिटिंग अस्तरची वेगळी कशी करायची आणि मेन फॅब्रिकची. तर पाहू शकता हे बघा फिटिंग मी इथपर्यंत करत आले, म्हणजे जिथपर्यंत कंब म्हणजे कमरेचा घे हे असतो ना सेप तिथपर्यंत. तर आता हे बघा हे मेन फॅब्रिक आहे ते मी थोडं थोडं आतल्या साईडला ढकलणार आहे. हे बघा म्हणजे मेन फॅब्रिक आणि अस्तर फक्त हे बघा अशा पद्धतीने आतमध्ये मी काढून घेतलेलं आहे मेन फॅब्रिक. आणि अस्तर आता हे बघा इकडे घेते आणि आता क्रॉस क्रॉस शिलाई करत अशी येते. तर हे बघा म्हणजे अशी शिलाई आता अशी मी घेणार आहे आणि फक्त अस्तरवरच घेणार आहे. हे मेन फॅब्रिक आतमध्ये टाकून देते आणि फक्त अस्तरच शिलाई करणार आहे असे क्रॉसमध्ये. हे बघा तर पाहू शकता हे बघा अस्तरला अशी हे बघा अशी शिलाई केल्यावर असं दिसतंय. आता हे मेन फॅब्रिक आता ओपन आहे तर त्यालासुद्धा आपल्याला स्टिच करायचं आहे. तर ते आता हे बघा तर ते आता मी पलटी करते आणि शिलाई करून दाखवते तुम्हाला. हे बघा तर आता हे बघा ह्यालासुद्धा कवर शिलाई झाली आणि यालासुद्धा कवर शिलाई होईल. तर मेन फॅब्रिक हे बघा इथून दाखवते. हे बघा तर आता आपल्याला शिलाई करताना हे बघा इथून अशी स्ट्रेट शिलाई करायची आहे. हे बघा हे दोन पीस आहेत मेन फॅब्रिकचे. हे बघा इथून आता स्ट्रेट एकदम शेवटपर्यंत शिलाई करून घ्यायची आहे. म्हणजे हे मी दाखवते ते कमरेपर्यंत आपण अस्तर आणि मेन फॅब्रिक एकत्र जोडलं होतं फिटिंगसाठी आणि आता आपण हे असं जोडूयात. म्हणजे जेव्हा वेअर करतो ना गाऊन तेव्हा पाय वगैरे अटकत नाही आहे. तर गाऊनचे पूर्ण फिटिंग झालेले आहे. फक्त आता फ्रील आपल्याला अटॅच करायचे आहे घेरला, तर त्यासाठी आपण प्लेट्स टाकूया. तर हे बाजूला ठेवते. तर हे कापड जवळजवळ सांगितलं होतं ना साडेबारा इंचाचे एक हे काढून घेतले आणि साडी जितकी होती लांबीला फक्त पदराचा भाग सोडून मी सगळं कापड घेतलेलं आहे. म्हणजे जवळजवळ साडेचार मीटर कापड हे झालेलं आहे आणि साडेबारा इंचाची उंची आहे. तर इथे कमी पडलं कापड प्लेटसाठी म्हणजे घेरला कमी पडलं तर जॉईंट द्यायचं आहे. तर आपण प्लेट्स किती घट्ट टाकतोय त्यावर कापड कमी जास्त होऊ शकतं. तर इथे आता मगाशी जशा बारीक प्लेट्स टाकल्या त्याच पद्धतीने हे बघा त्याच पद्धतीने आपल्याला छोटे छोटे प्लेट्स टाकून घ्यायचे आहेत. तर ह्याची डिझाईन बघून घ्यायची आहे.
तर बघा अशाच छोट्या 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 एकदम बारीक बारीक टाकायचे आहेत, म्हणजे आपल्या घेरला पूर्ण पुरलं पाहिजे कापड, ह्या हिशोबाने प्लेट्स टाकून घ्यायचे आहेत. तर पाहू शकता हे बघा फ्रिल पूर्ण तयार झालेले आहे. तर साडेचार मीटर मी कट केली होती, म्हणजे फ्रिलचं जे उंची होती ती, आणि रुंदी साडेबाराची होती. तर साडेचार सुद्धा फ्रिल कमी वाटत होती, म्हणून मी थोडंसं अजून एक मीटर वाढवलं, म्हणजे साडेचार साडेपाच मीटरची पूर्ण ही फ्रिलची लांबी झालेली होती आणि त्याच्या प्लेट्स टाकून घेतलेले आहेत. तर आता आपण हे घेरला अटॅच करूया. तर हे बघा गाऊन घेतलेला आहे. तर कुठूनही तुम्ही सुरुवात करा करू शकता, फ्रंटने करू शकता किंवा बॅक साईडने सुद्धा करू शकता. तर गाऊनचं खूप वजन आहे आता, कारण त्या बाहीला लेस लावले त्यामुळे वजनशीर झालेलं आहे. तर आता मी ही फ्रिल आहे ती वरूनच लावणार आहे, म्हणजे जे फ्रिलसाठी कापड कटिंग केलं होतं ते किनारे किनाऱ्याने कट केलं होतं, त्यामुळे हे बघा जशी रेडीमेड गाऊनला असते ना, तर हे बघा किनार म्हणजे किनारीची जी साईड होती ना त्या साईडने मी फ्रिल म्हणजे फ्रिलला प्लेट्स टाकल्या होत्या, त्यामुळे मी ही वरूनच अटॅच करते. हे बघा हा घेर आहे आणि घेरवर ही फ्रिल अशी म्हणजे एकदम रेडीमेड स्टाईलच गाऊन वाटेल आपला. तर इथून एक आता स्ट्रेट शिलाई करून घेते आणि पूर्ण घेरला जोडून घेते. तर पाहू शकता बघा पूर्ण गाऊन तयार झालेला आहे आणि जो बॉटम पार्ट आहे गाऊनचा म्हणजे फ्रिल अटॅच केल्यावरचा, तर तिथे एक मी फोल्ड करून घेतलेला आहे आणि पूर्ण गाऊनचा तुम्हाला लुक दाखवते. घेर बघा खूप मोठा घेर आलेला आहे, खूपच जास्तीचा घेर आहे आणि खूपच आकर्षक झालेला आहे. म्हणजे जी मी फ्रिल आहे ती वरून लावले त्यामुळे तो अगदी रेडीमेडसारखाच वाटतोय. तर खूप सुंदर असा गाऊन झालेला आहे, पाहू शकता तुम्ही. या बाहीमुळे तर खूप सुंदर असा लुक आलेला आहे. तर पूर्ण गाऊन मी तुम्हाला दाखवते, जितका दाखवता येईल तितका. तर गाऊनचा लुक तुम्ही पाहिलेलाच आहे, तर हा गाऊन नक्की ट्राय करा आणि आजचे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटले हे कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि हाईप करायला विसरू नका. धन्यवाद.